लोणकरमळा जय भवानी रोड इथे काल रात्री 1:20 बिबट्याचा वावर तिथे दिसून आला. तेथील काही रहिवासी रमेश मोरिया, ॲडव्होकेट डावकर साहेब यांनी आम्हाला कॉल केल्यानंतर वन अधिकाऱ्यांना आम्ही कॉल केला व पेट्रोलिंगची मागणी केली. ते आले देखील तिथे आणि त्यांनी पेट्रोलिंग पण केली. परंतु नागरिकांच्या वतीने आमची विनंती आहे की लवकरात लवकर तिथे कायमस्वरूपी पिंजरा लावण्यात यावा. मागे पिंजरा लावला होता, परंतु तो लवकर काढून घेण्यात आला. आता गेल्या 8 दिवसामध्ये हे बिबट्या दिसण्याचं जे दृश्य आहे CCTV कॅमेऱ्यामधलं, हे चौथ्यांदा आहे. म्हणजे 8 दिवसामध्ये तो चौथ्यांदा त्या त्या एरियामध्ये फिरतोय असं दिसून आलं आहे. म्हणून नागरिकांच्या वतीने विनंती आहे की लवकरात लवकर यांनी पिंजरा लावावा. कुठली जीवितहानी किंवा दुर्घटना होण्याची वाट बघू नये आणि लवकर लवकर आमच्या मागणीचा विचार करावा व पिंजरा लावण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.